Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं मनापासून स्वागत. आता आपण घाटकोपर पूर्व इथे आहोत. पटेल चौकातल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला आज आपण आता भेट दिलेली आहे आणि यंदाचं त्यांचं 75वं वर्ष आहे, म्हणजेच अमृत महोत्सव हे मंडळ साजरं करते. गेली 75 वर्षे सातत्यानं आणि अगदी अतिशय सुरेखपणे इथे गणेशोत्सवाची पूर्ण जी धामधूम असते ती पाहायला मिळते आणि यंदाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे, त्यामुळे या मंडळासाठी आणि सर्व मंडळाच्या सदस्यांसाठी खास आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, कारण मोठी परंपरा आहे 75 वर्षाची या मंडळाची. तेव्हा आपण जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने इथं आयोजन करण्यात येतं आणि कशी या मंडळाची सुरुवात झाली. आपण यासाठी संवाद साधणार आहोत. पटेल चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत रवींद्र जाधव, तर त्यांच्याशी आपण याविषयी चर्चा करणार आहोत.
सर्वप्रथम मी पोलीस माझाचा इथे स्वागत करतो. तुम्ही या इथे येऊन आम्हाला बोलण्याची संधी देत आहेत. आमची गेली 75 वर्ष आम्ही हा सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या जोमाने आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी एकत्र येऊन मन मोकळेपणाने सगळ्यांना एकोपाने घेऊन हा सार्वजनिक उत्सव म्हणून आम्ही गेली 75 वर्ष साजरा करत आहे. या 75 वर्षाच्या कालावधीत आता जवळजवळ माझ्या अगोदरच्या म्हणजे माझ्या वडिलांच्या अगोदरपासूनच्या पिढीने हे चालू केलेलं आहे.
बरोबर.
आता मलाच आता जवळजवळ 50 वर्ष होऊन गेलेली आहेत.
हा.
त्यामुळे ही पिढी आणि या उत्सवाचा जोश आमच्या नंतरही आमची जी मुलं आहेत तेही जोमाने करतात. ते आतापासून बघा, ही लहान लहान मुलं आहेत ना, ते या उत्सवामध्ये सामील होऊन कसं काम करायचं, हा उत्सव कोणत्या पद्धतीने साजरा करायचा, आपण समाजाला आपण याबद्दल कसं बोध द्यायचं या उत्सवाच्या मध्ये, जसं लोकमान्य टिळकाने आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन हा गणेश उत्सव मोठा उत्साहाने साजरा करण्यासाठी सगळ्यांना एकत्र एक मनाने एक दिलाने काम करण्यासाठी सांगितले. आणि समाजातील जे काय असतील क्लेश असतील, कोणाच्या मनातील दृश्य हे असतील, त्या सर्व गोष्टी दूर करून सर्वांना एकत्र येऊन हा उत्सव मोठ्या जोरात साजरा करावा ही लोकमान्य टिळकांची इच्छा आम्ही परंपराप्रमाणे आम्ही चालू केलेली आहे आणि यापुढेही चालू राहणार आहे. आमच्या या उत्सवात आम्ही गेल्या अनेक वर्ष याच्यात सामाजिक कार्यक्रम राबवतो. त्यामध्ये आम्ही हेल्थ युनिट हे असतं, नंतर आरोग्य शिबिर असतात, नंतर नेत्रदान शिबिर असतात.
शिबिर.
त्याप्रमाणे आम्ही लहान मुलांसाठी विशेष म्हणजे आम्ही दिवाळीचे स्वतः फराळ बनवून आम्ही स्वतः आदिवासी पाड्यात जाऊन त्यांना आमची दिवाळी साजरा करतो.
अच्छा.
आम्ही तिथे ती खरी दिवाळी आम्हाला उत्सवाच्या निमित्त साजरी केली जाते. तसेच गरजू विद्यार्थी यांना गणवेश देणे किंवा एखाद्या मुलाचं कधी एखादं फी वगैरे अडीअडचण असेल तर त्यांना सहकार्य करणं, या माध्यमातून आम्ही हा उत्सव मोठ्या साजरा करतो. कसं आहे माहिती आहे, आमचे जे पहिले कार्यकर्ते होते, आमच्या वडिलांपासूनचे किंवा आमच्या काकांपासूनचे जे कार्यकर्ते होते, त्या लोकांनी सुरुवातीपासूनच स्वतःहून हे मंडप बनवण्यापासून सगळं करत होते, स्वतः मंडप बांधायचे, स्वतः हे करायचे. त्यांची जी आम्ही हे घेतली बोधी घेऊन आणि आम्ही तो उत्सव, आता गणेश उत्सव येतो आपला 6 महिन्या अगोदर आपल्याला सगळी तयारी करावी लागते. त्या पद्धतीने आम्ही सगळे कार्यकर्ते एकमेका कामधंद्याला जरी जात असलो तरी एकत्र येतो. एकत्र येऊन मग आपल्याला यावर्षी काय करायचं आहे, कोणता देखावा साजरा करायचा आहे, समाजाला आपण काय देऊ, समाजाला देताना या धार्मिक क्षेत्रातून आपल्याला सामाजिक लोकोपयोगी काम काय करता येतील याची रूपरेषा आम्ही अगोदरच 5-6 महिन्यापासून चालू करतो वर्षभराच्या प्रोग्रामाची, आणि आम्ही ते दरवर्षीप्रमाणे पूर्ण करतो.
हा.
शालेय शिक्षणाचा असेल मुलांना तर त्यांसाठी आम्ही नोटबुक, पुस्तकं वगैरे स्वतः फ्रीमध्ये आम्ही देतो.
बर.
आणि काही औषधं वगैरे लागली, एखादी व्यक्ती कोणी आजारी पडला असेल त्यांच्या घरात जाऊन कोणी एखादी वयोवृद्ध व्यक्ती असेल त्यांना काही मदत लागली तर आमचे सगळे कार्यकर्ते आहेत, आमचे सडेकर वगैरे आहेत, अनिल कदम आहेत, सगळे आहेत आमचे जे आहेत पदाधिकारी छोटे मोठे सगळ्यांना एकत्र गेलो आम्ही.
हा.
असं का हे समजत नाही की हा मोठा आणि हा छोटा, पण सगळे एकत्र येऊन मोठ्या जोमाने, मोठ्या एकमताने आणि एका दिलाने हा उत्सव साजरा करतो आम्ही.
Police Maza news मध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा police Maza news. Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा Police Maza News मध्ये आपलं मनापासून स्वागत. आपल्यासोबत आणखीन एक मंडळाचे अध्यक्ष आहेत रवींद्र सडेकर सर, तर त्यांच्याशी पण आपण चर्चा करणार आहोत. 75 वर्ष होत आहेत सर, अमृत महोत्सव साजरा करताय, तर मला वाटतं अगदी ही पुढची पिढी आहे आणि अगदी मागच्या पिढीपासनं आणि आत्ताची ही पिढी म्हणजे सगळे जवळपास 3 पिढ्या हा उत्सव साजरा होतोय. तर तुम्ही या निमित्ताने काय सांगाल, या तुमच्या मंडळाची खासियत काय?
म्हणजे मंडळाची स्थापना 1950 साली जी काय केली गेली, त्याचे ते कार्यकर्ते, चांगली माणसं, जुनी माणसं, त्यांनी हा स्थापन केला.
हम्म.
इकडचे मालक जे होते पटेल चौकाचे, परत आणि राम नारकर, जाधव, हे एक मिळून जे एकजूट होते त्यावेळेस त्या लोकांची.
हम्म.
आणि जो उत्सव साजरा करण्याचा उद्देश एकच, एक समाज बांधिलकी, जर लोकांना टिळकाने केलं होतं की बाबा एक काहीतरी प्रबोधन, ते त्यामार्फत त्यांनी चालू केलं, पुढे आम्ही चालू केलं, चालू होतंय.
हम्म.
आणि ह्याच्या पुढे आम्ही नंतर विचार काय केला, फक्त उत्सव साजरा करून एक समाज प्रबोधन काय केलं, समाज बांधिलकी एक समाजासाठी काय केलं, मग मग मोत सांगितलं त्या जाधवांनी.
हम्म.
ह्या सर्व गोष्टी आता आम्ही करतोय. आणि एवढ्या 75 वर्षी मला अध्यक्षस्थान मिळालं या बाप्पाचा आदर, म्हणजे मला वाटतं 40 वर्ष मी या माझ्या मंडळामार्फतच देवाची सेवा करतो, त्यामुळे मला आनंद आहे.
अच्छा.
आणि हे सर्वांचं प्रेम आणि या इतर त्या जनतेचं, या जो वर्गणीदार आहे पटेल चौक बोला की न झुकता नाही आम्हाला पटेल चौकाला द्यायची, बाकी आम्हाला माहिती नाही, पण एवढं त्यांचं प्रेम त्या त्याच्या बाप्पामुळे आम्हाला दिसलं.
हम्म. हम्म.
त्यामुळे आज आमचे कार्यकर्ते काही नाही जे जोशाने काम करायचे, मंडप पण आमचे कार्य त्यावेळी बांधायचे.
हम्म. हम्म.
परिस्थिती बदलली आहे, प्रत्येकाला चांगले जॉब करणारी माणसं आहे, त्यामुळे आता आम्ही दुसऱ्या म्हणजे कॉन्ट्रॅक्ट देऊन एक करतोय.
हा हा.
पण ह्याच्या पुढे आमचं एकच आहे की उत्सव साजरा करणार एक समाजाचं काहीतरी एक देणं आहे आपल्याला, त्या आपण द्यायचं त्यांना, त्यांनी आम्हाला पुष्कळ, पण आपल्याला आता त्यांना द्यायचं, पण काही ना काही आम्ही उपक्रम राबवत राहणार.
हम्म. हम्म. हम्म.
लहान मुलांसाठी काहीतरी एक चांगला उपक्रम ज्याने आज गरज आहे.
हो.
आता मी ह्या मुलांसाठी एक असं विचार केला की जी मुलं आज एवढी काम, त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे.
हम्म.
म्हणजे आज काही मला वाटतं शर्मासारखे एक बोर्ड आहे, जे लेक्चरर आहेत, ते ज्या कॉलेजच्या स्टुडंटला 10वी 11वी मुलांना एवढं सुंदर मार्गदर्शन करतात, ते मला यांना मिळत नाही.
हम्म. हम्म.
काय अभ्यास आहे, पुढे काय करायचं, कुठली आपली योग्यता आहे, हे त्या मुलांच्या पुढे आपल्याला करायचं.
हम्म.
मग इतर करण्यापेक्षा ते करायचं. म्हणजे असं आम्ही ऐकतो ना ते, पण या मुलासाठी काहीतरी करून एक ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी चांगलं उपक्रम राबवायचं, असा आमचा प्रयत्न आहे.
म्हणजे अशा पद्धतीनं मंडळी, जेव्हा आपण अशा एवढ्या मोठ्या स्तरावर, सार्वजनिक स्तरावर असे गणेशोत्सव साजरे करतो, त्यावेळेस आपण प्रत्येक समाजाचा घटक जो आहे त्यांना सोबत घेऊन जाणं फार गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण पाहतो की बऱ्याच अंशी समाजामध्ये बऱ्याच घटकांना किंवा वंचित घटकांना सतत काही ना काही समस्यांना सामोरं जावं लागत असतं, त्यांचं दैनंदिन जीवन असतं तेच मुळे विस्कळीत झालेलं असतं, तर त्यांना रुळावर आणणं किंवा आपल्या दैनंदिन प्रवाहामध्ये जोडण्यासाठी पटेल चौकाचं हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गेली 75 वर्ष कार्यरत आहे आणि पुढेही त्यांचा तोच वसा आहे की अशा पद्धतीने समाजातल्या प्रत्येक घटकासाठी सामाजिक बांधिलकी जपत काम करणार आहे. त्यामुळे मला वाटतं तुमच्या मंडळाला पोलीस माझा न्यूज कडनं शुभेच्छा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोल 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 उंदीर मामा की गणपती बाप्पा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.